जो काही क्रम सांगितला, ज्या पद्धतीने घटना घडली, 6, 9 आणि 11 तारीख दादा, 6 तारखेला विंडमिलमध्ये भांडणं झाले. हा सगळा प्रकार जो आहे हे विंडमिलच्या रॅकेटमुळे चालू झालं आणि चालू झाल्यानंतर 6 तारखेला तिथं काहीतरी भांडणं झाली आणि ती भांडणं झाल्यानंतर santosh deshmukh तिकडचा एक वॉचमन आणि विंडमिलचा अधिकारी शिंदे म्हणून पोलीस स्टेशनला कंप्लेंट करण्यासाठी तिथं गेले सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, आणि तिथं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद व्यवस्थितपणे घेतली नाही, सिरियसली घेतली नाही, एक साधी NC दाखल केली. त्या प्रकरणाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आणि 9 तारखेला, फक्त 6 तारखेला ऍक्शन घेतली नाही म्हणून 9 तारखेला हा गंभीर गुन्हा संतोष देशमुखची हत्या झाली. सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय की जेव्हा संतोष देशमुखला त्या गाडीतून दोन गाड्या अडवून उचललं, उचलून त्याला घेऊन गेले, त्याचा सहकारी एक त्याच्या सोबत होता आणि तो जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन वारंवार सांगत होता की सरपंचांना घेऊन गेलेला आहे, त्यांचा जीव धोक्यात आहे, पण दादा पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही ऍक्शन तिथं घेतली नाही. 2-3 तासानंतर जी काय आहे म्हणजे त्यांचं डायरेक्ट त्यांचं मर्डर झाल्यानंतरच आणि एकदम क्रूरपणे या सभापती महोदय, अध्यक्ष महोदय हा विषय झालेला आहे. म्हणजे जिल्हा दादा अक्षरशः कुणावर काय दाखल होईल आणि कोण कधी काय करल ह्याचा भरोसा नाही. आपण सत्तेमध्ये आहेत सर्वजण दादा, आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे जे काही हे कनेक्शन लागतंय 6, 9 आणि 11 हे कनेक्शन CDR प्रमाणे रेकॉर्डवरती आणू. जे कोणी गुन्हेगार असतील दादा त्याच्यामध्ये आम्ही वस्तुस्थिती जर खोटी मागत असेल तर तुम्ही आमच्यावरती सुद्धा कारवाई करा, पण ही मागणी ही माझी नाहीये, ही मागणी माझ्या जिल्ह्याची आहे आणि आज ही मागणी पूर्ण महाराष्ट्राची झाली. आज सभागृहाकडे दादा, जसं पहिले आपण रामायण आणि महाभारत बघत होतो, आणि रामायण आणि महाभारत लागल्यानंतर शुकशुकाट असायचा, टीव्हीकडे समोर लोक बसायचे. त्या पद्धतीने अध्यक्ष महोदय, आज सोशल मीडियाचा काळ आहे, पण ह्या सभागृहामध्ये जो हा गंभीर विषय संतोष देशमुखांचा झालेला आहे, आज काय सत्ताधारी निर्णय करणार आहेत त्याच्याकडं पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे अध्यक्ष महोदय.